सातशे एक्कावन्न एकोणऐंशी आठशे नव्वद.
गाईज, आपण Neeta Creation मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना खंडोबाचं दर्शन घ्यायला जातो आहे मगसुळीला.
हे आहे निसर्गप्रेमी आणि खवय्यांसाठी परफेक्ट.
आपलं कुलदैवत आहे, तिकडे चाललेले आहे आपल्याला. रिमझिम रिमझिम सकाळपासूनच पाऊस आहे.
भारती विद्यापीठ पुणे संचालित Institute of Management and Rural Development Administration, Sangli इथं
आपण तिकडे दर्शन घेणार आहोत. मस्तपैकी मगसुळीला चाललो आहोत खंडोबाला. एक खंडोबा एक खंडोबाचं मंदिर आहे आपल्या जेजुरीला.
NAAC A plus plus accreditation असलेले भारती विद्यापीठ deemed to be university, Bharati Vidyapeeth Bhavan, Rajwada Chowk, Sangli.
last टाईमला आपण जेजुरीला गेलो होतो तेव्हा मी video टाकलाच होता. आणि आता आपण मनसुळीचा खंडोबाचं दर्शन आहे.
Phone अठ्ठ्या मिळतो. अशा जैन तीर्थक्षेत्रांची महती जैन तीर्थभूमीचे गंध.
<clears throat> मग आता मगसुळीला आपण जातो तर त्यानिमित्ताने तुम्हाला पण दर्शन होईल. माझ्याबरोबर चला, तुम्ही पण दर्शन घ्या.
फक्त नाईन्टी वन पॉईंट नाईन आपलं एफ एम वर सकाळी सात ते आठ आणि दुपारी दोन ते तीन या वेळेत.
नवसाला पावणारा आपला खंडोबा. यळकोट यळकोट जय मल्हार. चला, आम्ही रस्त्यामध्ये आम्हाला डॉगी भेटला, त्याला आम्ही पुरणपोळी दिली खायला. त्याला भूक लागली होती, त्या पायाला पण लागलेलं होतं ना. हाय बाबू, खाल्लं पोट भरलं, बाय. आता आम्ही जातो. आम्ही पेट्रोल भरण्यासाठी इकडे आले होतो ना, तर तिथे मला डॉगी दिसला. तर त्या डॉगीला मी माझ्याकडे टिफिनमध्ये पोळी होती, ती मी पोळी त्याला खायला दिली. भूक लागली होती ना बाळूला, है ना, भूक लागली होती ना, खाल्लं ना, आता शांत बसायचं. मस्त नदी लागली गेली. मस्त आमचा प्रवास चाललाय,
कदमवाडी, कोल्हापूर. संपर्क सत्तर त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी
एक तासाचा प्रवास आहे हा.
माझा जनसंपर्क चांगला आहे आणि गुंतवणूक करण्याची इच्छा पण आहे, पण काय
राहूनच चाललाय ना असा रस्ता, मस्त झालं. और आहे ना हे देवस्थान. इथे ते झाडाखाली, चिंचेच्या झाडाखाली आपण गाडी पार्किंग करून ठेवूया आणि मग देवाकडे जाऊया. आम्ही लास्ट टाइमला आलेलो ना, त्या चिंचेच्या झाडाखाली बसले.
कोण कोण आलेलं का तिथं?
हा, या चिंचेच्या झाडाखाली जेवायला बसले सर्व फॅमिली.
कोण कोण होता? पण कोण हेमंतची?
रागिणी ताई, हेमंतची फॅमिली.
हा मग.
आपण आता मंदिराकडे चाललेलो आहेत. हे मंदिराचं हे आहे इकडून आपल्याला इकडे फुलं वगैरे घ्यायचे आहेत त्यांच्याकडे. आपण गाडी इकडे पार्किंगला या साईडला लावलेली आहे आणि इकडून आपण आता मंदिराकडे चाललो. पहिले ह्या ठिकाणी असं हे प्लेस वगैरे असं हे केलेलं नव्हतं, आता छान केलेलं आहे, मस्त केलेलं आहे, सिमेंटचं केलेलं आहे. पहिलं सगळं म्हणजे दगड माती सगळं होतं. आणि इथून आपल्याला देवाची प्रसादी वगैरे आपल्याला इकडून घ्यायची आहे ह्या साईडने.
आम्ही तिकडे मंदिराकडे जाणार आहोत. आता आम्ही इथे प्रसादी घेतोय देवासाठी, जे पूजेला लागणारं साहित्य घेतोय. तिथून आम्ही आता पूजेचं साहित्य घेणार आणि नंतर मग आम्ही खंडोबाचं दर्शन घ्यायला आतमध्ये एंट्री करणार. हे बघा, आपण आपण मंदिराच्या परिसरमध्ये आपण चाललेलो आहोत. इकडे ते मंदिर दिसते. त्या पायऱ्या आहेत, स्टेप आपण स्टेप बाय स्टेप उतरून चाललोय. मीच दिसते. हे मंदिराला, हा हे मंदिर आहे देवबाप्पाचं, मातेलाचं हे मंदिर आहे. पूर्ण दिसते तुम्हाला, हे पूर्ण मंदिर आहे. आता या मंदिरामध्ये आपण एंट्री करणार आहोत. मस्तपैकी देवाची इथे जायचं आपण दर्शनासाठी इथून असं आतमध्ये एंट्री करायची. <clears throat> यळकोट यळकोट जय मल्हार. आतमध्ये असं देवाच्या इथे जायचं. इकडे देवाचे सगळे पूर्ण असं हा पूर्ण मंदिराचा प्लेस आहे. आता आपण आतमध्ये पहिले दर्शन घेऊया, नंतर व्हिडिओ काढूया. हे खंडोबाचं आतमध्ये जायची एंट्री आहे. इथून आतमध्ये जायचं आणि इकडून असं आतमध्ये गेलं की इकडे खंडोबाचं दर्शन मिळतं आणि आतमध्येच म्हाळसाचं मंदिर आहे ना. हे आहे ना, हे खंडोबाचे वडील आहेत, इथे त्यांचे मंदिर आहे. हां, आणि ह्या इथून नंतर आपण आतमध्ये एंट्री करायची आहे. आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर इकडे आपल्याला भानुबाईचं मंदिर मिळतं. हे बघा, इकडे भानुबाई आहे. हे बघा, मस्त भानुबाईचं दर्शन झालेलं आहे इकडे. इकडे भानुबाई आहे आणि खंडोबा पण आहे, दोघांचं पण आहे इथे मूर्ती. मस्तपैकी छान एकदम केलेले आरास वगैरे, सुंदर मंदिर बांधलेले. हे म्हाळसाबाईचं मंदिर आहे इकडे ह्या साईडला खंडोबाच्याच बाजूला. आणि इकडे खंडोबाचं इथे झालं खंडोबाचा पूर्ण खंडोबाचं आपल्याला दिसते. पूर्ण हा परिसर आहे इकडला. आणि इथे हनुमंताचं मंदिर आहे. मस्तपैकी पाया पडायचं. बाय बाजूला.
हे हनुमंताचं मंदिर आहे, आपण दर्शन घेतो. पूर्ण परिसर आहे. हे खंडोबाचं मंदिर आहे तिकडे हे, आणि हा परिसर आहे पूर्ण मस्तपैकी. पूर्ण हे डोंगरावर आहे. आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला चालूया. चला. हे वरती हे पाला आहेत. पाला म्हणजे जे हार फुलं वगैरे काय हवे असतील ना ते हे वरती आहे या स्टेपवरनं. आपण खालती उतरलो होतो ना डोंगराच्या इथे. इकडे वरती सगळीकडे फुलं वगैरे सगळे हार वगैरे सगळं मिळतं. घरी जायचं. मस्तपैकी देवाचं दर्शन झालेलं आहे. आता फक्त आम्ही थोडं रिलॅक्स होण्यासाठी इथे काहीतरी खाणार आणि नंतर आम्ही आम्ही घरी जाणार. <clears throat> खंडोबाचं दर्शन झाले. बघा नवसाला पावणारा खंडोबा म्हसोबा. यळकोट यळकोट जय मल्हार. तुम्ही पण या आणि दर्शन घ्या आणि आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे आमचं घरगुती जेवण आम्ही आणलं होतं खंडोबाच्या इथे खायला.
मग
पुरणपोळी, आमटी, कांदा भजी मस्तपैकी इथे देवाच्या इथे आणलेले आम्ही.
आमटी, भजी आहेत. मी कमीच खाल्लं ते.
आता आम्ही परतीचा प्रवास आहे.
मामी येतो मी. काय आणायचं आपल्याला?
आता आम्ही निघालो आहे घरी.
तिकिटीचं पण काम झालं.
चला आम्ही जात आहोत घरी.
चला येतो मी. हा.